जिल्हा परीषद Amravati मध्ये नांदगाव खंडेश्वर पंचायत समिती अंतर्गत पशुसंवर्धन केंद्र श्रेणी 2 फुबगाव येथील कार्यरत अपंग अनुशेषमधून नियुक्ती मिळविलेले बोगस अपंग संजय गाडगे यांनी डॉक्टरांसोबत आर्थिक संगनमत करून अपंग प्रमाणपत्र कर्णबधीर प्रवर्गाचे बनवून घेतले असल्याचे निदर्शनास येत आहे. त्यामुळे पशुधन पर्यवेक्षक संजय गाडगे यांना आरोग्य उपसंचालक अकोला यांच्याकडे त्यांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करण्याचे त्वरित सक्तीचे आदेशित करावे असे निवेदन अपंग जनता दल सामाजिक संघटनेकडून मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आलेले आहे. संघटनेने केलेल्या मागणीवर कार्यवाही न झाल्यास अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा Amravati च्या वतीने कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी राजीक शाह, रुस्तम शेख, प्रमोद शेंबे, राहुल वानखडे, कांचन कुकडे, मयूर मेश्रामसह पदाधिकारी उपस्थित होते.
सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य जिल्हा Amravati च्या वतीने जिल्हा परिषद कार्यालय Amravati येथे पशुसंवर्धन विभागामध्ये कार्यरत असलेले नांदगाव पंचायत समिती अंतर्गत पशुसंवर्धन केंद्र श्रेणी 2चे फुबगाव येथील कर्मचारी जे बोगस अपंग अनुशेषमधून नियुक्ती भरती करून लागलेले आहे संजय शांताराम गाडगे यांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी करण्यात यावी याकरिता आम्ही आज संघटनेमार्फत निवेदन दिलेलं आहे. कारण त्यांनी डॉक्टरांसोबत संगनमत, आर्थिक संगनमत करून त्यांचं जे अपंग नसतानासुद्धा अपंग प्रमाणपत्र बनवून घेतलेलं आहे आणि त्या आधारे ते आज रोजी त्या ठिकाणी कार्यरत आहे. तरी त्यांच्या अपंगत्वाची फेरपडताळणी ही व आरोग्य उपसंचालक अकोला यांच्यामार्फत करण्यात यावी यासाठी आज रोजी आम्ही हे निवेदन या ठिकाणी जिल्हा परिषद शिवसाहेब यांना दिलेलं आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.